नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक आधुनिक माहिती देणाऱ्या shetkariputra_vishal चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कापूस उगवणीनंतर वापरले जाणारी तणनाशके. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापसातील तण नियंत्रण ही सर्वात मोठी समस्या आहे. तणांचे वेळीच नियोजन केले नाही तर उत्पादनात आपल्याला घट येत असते, कारण तणांची वाढ मुख्य पिकापेक्षा जोमाने होत असते. तण जमिनीतील अन्नद्रव्यांचे मोठ्या प्रमाणात शोषण करते व मुख्य पिकाला अन्नद्रव्य, सूर्यप्रकाश व पाणी यासाठी स्पर्धा करते. त्यामुळे तणांचे वेळेस बंदोबस्त करणे महत्त्वाचे आहे. आपण पारंपरिक पद्धतीने खुरपणी करत असतो, परंतु मजुरांचा व वेळेचा अभाव यामुळे आपले तण नियंत्रण वेळेवर होत नाही. त्यामुळे आपण कापूस पिकामध्ये तणनाशकाचा वापर करून वेळेवरच तणांचे नियंत्रण करू शकतो. कापसामध्ये नेमकं कोणतं तणनाशक वापरायचं जेणेकरून आपल्या पिकाला कुठलीही बाधा न होता तणांचा चांगला बंदोबस्त होईल, यासाठी आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या पायरिथिओबॅक सोडियम 6% आणि क्विझालोफॉप इथाईल 4% हा घटक असणाऱ्या कुठल्याही नामांकित कंपनीचे तणनाशक आपल्याला वापरायचे आहे. उदाहरणार्थ आपण पाहिलं तर हिटवीड मॅक्स या नावाने गोदरेज, घासा या नावाने बायर, डोझोमॅक्स या नावाने धानुका, केवर्ट अल्ट्रा या नावाने टाटा या कंपनीचं येतं. यापैकी कोणत्याही तणनाशकाचा आपण वापर करू शकतो. आता तणनाशक नक्की वापरायचं कधी? कापूस पिकामध्ये तण साधारणपणे 2 ते 3 पानावर असताना आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची आहे. यामध्ये याचा वापर करताना एकरी प्रमाण 450 मिली हे आपल्याला वापरायचं आहे. आपल्याला 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये हे औषध घेऊन याची फवारणी करायची आहे. फवारणी करताना कापूस पिकावर जरी तणनाशक पडले तरी कापसाला कसलाच अपाय यामुळे होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण कापूस पिकामध्ये तण नियंत्रण करू शकतो. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.